राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लय महत्त्वाच्या दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्यात म्हणून अर्जंट व्हिडिओ बनवला आणि अर्जंट तुमच्यापर्यंत पोचलो. व्हिडिओ कमी होईन जास्त होईन तो विषय महत्त्वाचा नाही, पण दोन गोष्टी लय महत्त्वाच्या सांगायच्यात. एक गोष्ट तुम्हाला माझी ऐकायची आणि एक गोष्ट तुम्हाला सर्च करून जाऊन कुठं काय आहे ते बघायचं, कारण तो विषय आज रात्री डिलीट होणार आहे आणि मी तुम्हाला उद्या सकाळ स्टोरी सांगायचो आणि तुम्हाला ते डिलीट झाल्या मग तुम्हाला तुमच्या ज्ञानात भर कशी पाडणार, आपल्याला काय राहवलं नाही, त्याच्यात माझा काय संबंध नाही. पण एक विशिष्ट गोष्ट आहे ती प्रचंड व्हायरल होती या इतकी की म्हणजे तासाला लाखोनी, आणि तो व्हिडिओ डिलीट सिस्टीमकडून किंवा काय विषय आहे त्याच्यातून फार गोपनीय आणि गुप्त आहे, ती माहिती तुमच्यापर्यंत मिळेलच पाहिजे. आपला असा बी 2-3 GB मोकार जातोय, ती गोष्ट तुम्ही बघाच. मी थोडं पहिल्या गोष्टीला सुरुवात करतो आणि दुसरी गोष्ट माझी पहिली गोष्ट संपली की दुसरी सांगतो, डोक्यात आलं तुमचे, त्यामुळं आता एवढं अर्जंटली यावं लागलं. पहिली गोष्ट अशी आहे की सकाळपासून कमेंट आलं की बाबा ही जे आमदारांच्या मामाची केस आहे योगेश टिळेकरांच्या, तो विषय काल 3 वाजता का 2:30 वाजता केस क्रॅक झाली. ती क्रॅक होणे म्हणजे एक वेगळा प्रकार असतो, म्हणजे गुंता सुटला थोडक्यात, ती खुली झाली केस काय नेमकी. पोलीस प्रशासनाचं विशेष आभार मानलं पाहिजे आणि मागून दाटे BJPचं आहे, ते सगळं त्यांच्या ताब्यात आहे, देशबीज सगळं काय विषय नाही, ती त्यामुळे ते होणारच होतं समजा. पण त्यांचं विशेष कौतुक की पोलिसांनी 800पेक्षा जास्त CCTV खांगाळले तेव्हा केस क्रॅक झाली. या सोपं नाही. कॉल डिटेल्स किती, CDR किती काढले त्यांचे त्यांनाच माहीत बिचाऱ्यांना. असं पोलीस दल आपलं कौतुकास पात्र 100% या घटनेत आहे. पुण्याच्या अलीकडचा भाग आहे हडपसरच्या आणि लोणी काळभोरच्या मधला मांजरी फाटा म्हणून आडवा एक क्रॉस रोड जातो, ह्या साईडला आहे फुरसुंगी डाव्या बाता, म्हणजे पुण्याकडे चालले ना आपण सोलापूरकडून डाव्या बाजूला फुरसुंगी आणि उजव्या बाजूला मांजरी क्रॉस रोड आहे. त्या रोडला एक धनवान व्यक्ती, आता ही योगेश टिळेकर आमदार आहेत ना विधान परिषदेवर भाजपचे, त्यांचे हे त्या योगेश टिळेकरांना मामा 3, त्यातले हे 2 नंबरचे मामा आणि ह्यांचं नाव आहे सतीश वाघ. आता यांचं सतीश वाघ, त्यांची बायकोचं नाव आहे मोहिनी वाघ. आत्ता सध्या रनिंग वय 48 वर्ष, 2 वर्ष प्रसारमाध्यमे अशी आहेत की कोण जास्त सांगते कोण कमी सांगते, पण 48 आत्ता आहे ना, 50 असन किंवा 46 असन असं धरून चाला, पण 48 सांगतो तुम्हाला. आता विषय असा आहे, कहाणीची सुरुवात तुम्ही लय जागे ऐकली, पण आपला कसा जरा डीप पण जाऊन कार्यक्रम असतो थोडा, असतात आपले सोर्सेस काही, तुम्हाला महत्त्वाचं सांगतो. 2024 आता संपन 2-4 दिवसात 2025 चालू होईल आणि ह्या स्टोरीची सुरुवात स्टार्ट 2001 म्हणजे 24 वर्षापूर्वी झालेला आहे, लक्षात घ्या. 2001 24 वर्षापूर्वी हे जे सतीश वाघ आहेत यांची प्रॉपर्टी भयंकर आहे, मोठी लोकं ती, म्हणजे मोठ्याचं सगळंच मोठं. मग त्यांचं गाळे असतील, ब्लूबेरी नावाचं हॉटेल असं, राहायला बंगलं बिंगलं, भरपूर मोठा माणूस, प्रॉपर्टी कोट्याधीशाने कोट्याधीश माणूस धरून चाला. पण ती बी असं सगळे शासकीय नियम पाळून, कारण ती सतीश वाघचं व्यक्तिमत्व तुम्हाला सांगतो कसं आहे, माणूस पैशावाला जरी असला तरी राजा होता. याचं कारण तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडे लॉन्ससुद्धा आहे, लॉन्स म्हणजे मंगल कार्यालयसुद्धा आहे. आता तिथं सिटीतल्या ठिकाणी 10 बाय 10ची जागा घ्यायची म्हणलं तरी तिथं 5-25 लाख रुपये लागतात. आणि एवढी मोठी प्रॉपर्टी म्हणल्या होती, लय हजारो कोटीचा मालक झाला तशी व्यक्ती. आणि ही व्यक्ती मंगल कार्यालयात एखादा गरीब असे यांनी सांगितलं जेवण बिवण सगळं 1.5 लाख रुपयात करा लग्न, आमचं भाडं 1.5 लाख असतं तसं. आणि ते व्यक्तीने जर मुलीच्या बापाने किंवा कॉन्टॅक्ट केलं ह्यांना सतीश वाघांना, परिस्थिती लय अवघड आहे, 75,000 रुपये आहेत आमच्याकडे असतं तसं, तो माणूस म्हणच करून टाका, म्हणजे तुझी मुलगी काय आणि माझी काय, असा दिलदार राजा माणूस सतीश वाघ. पण कसं होतं सालं चांगल्या माणसाच्या बाबतीतच ह्या जगात वाईट का घडतं हेच मला कळत नाही. अनेक लोक लय अवघड परिस्थिती. ह्या सतीश वाघ चांगला दिलदार माणूस, पांडुरंगाने भरपूर संपत्ती दिलेली आणि सगळं व्यवस्थित चालू होतं, भाडं तोडं अमकं तमकं. यांची बायको मोहिनी, एक पोरगा, 2001ची सुरुवात सांगतोय, पोरगं होतं 9-10 वर्षाचं त्यावेळेस. त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांच्या ज्या रूमा होत्या किंवा खोल्या होत्या काही, त्या त्यांनी इमारत बांधून त्या भाड्याने दिल्या. त्या ठिकाणी जवळकर कुटुंब राहायला आलं. त्यांचा एक मुलगा होता अक्षय जवळकर, यांचा मुलगा 9 वर्षाचा आणि अक्षय जवळकर 11 वर्षाचा, वर्ष 2 वर्ष पुढं. हा ज्यावेळी 10वीला त्यावेळी तो 12वीला, असा फरक साधारण. पण ती दोघं मित्र त्यांची, ती अक्षय जवळकर. अक्षय जवळकरला 9 वर्षाचा असताना ही मोहिनीने पाहिला, म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा मुलगा कधी व्हायला आपल्या मुलाबरोबर अभ्यास करताना 9 वर्षाचा, तिचाही मुलगा 9 वर्षाचा, हा समजा 11 वर्षाचा धरून चाला, असा विषय. शेजारी कुटुंब एकमेकाशी बोलणं चालणं सुखदुःखात सहभागी होणं, असे एक दोन कुटुंब, जवळकर कुटुंब आणि हे वाघ कुटुंब. आता हे मोठी लोकं होती, ते मग गरीब होतं, पण ते आपलं आपला अभ्यास वाला आमका असं बरं सगळं चाललं होतं व्यवस्थित. शेजारी असतात तसे, म्हणजे चांगले असतात काही, तशा प्रकारे 2001पासून आता उजाडले 2013, 13 म्हणजे जरा वेगळा प्रकार घडतो. 2013मध्ये हा जो अक्षय जवळकर आहे ना, हा 21 वर्षाचा होतो आणि घरी येणं जाणं हे सगळं चालू असतं. ते हा अक्षय जवळकर ज्यावेळेस 21 वर्षाचा होतो त्यावेळेस त्याचा मुलगा बी साधारण 19चा असेल, दोघं मित्र घरी येणं जाणं असं सगळं. तर ह्या घटनेला कुठंतरी मोबाईलमधली अश्लीलता कारणीभूत असली पाहिजे. तुम्ही बघा, एखाद्या अशा असली स्टोऱ्या असतात त्या चित्रित केलेल्या, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा त्या हिंदीमध्ये असतात बरं का शक्यतो, पण नात्यांचा चुराडा केला जातो. मग ह्याच्या पाठीमागं पाकिस्तानसारख्या देशाचा हात आहे का काय हे पण कळत नाही, किंवा आपल्या वाईट जे अमेरिका आहे ह्यांचा हात आहे काय कळत नाही, कारण नातेसंबंधालाच ते सुरुंग लावतात. कधी बघा त्यांच्यात कसं असतं, मामी से प्यार, माँ से प्यार, सगी बहन से प्यार आणि अश्लील व्हिडिओ असतात, अमकं असतं. ह्यांना दुसरी नाते गावत नाही का, ही थोडी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे असलं बघण्यात ते पोराच्या मनात आलं असेल किंवा काय का ती बाईचं मग आता बाई त्यावेळेस ती मोहिनी वाघ बऱ्याच वर्षाची होती ना, त्या बाईचं आणि त्या पोराचं अनैतिक संबंध तेव्हापासून येत. हा, हे प्रसारमाध्यमांनी सुद्धा क्लिअर केलेलं आहे. तेव्हापासून ती महिला बिघडली असं धरून चाला. बरं बिघडून द्या, शी समजा पोरगाचे, पण तिला अक्कल पाहिजे ना. 2013मध्ये, 13पासून ज्यावेळेस हा अक्षय जवळकर 21 वर्षाचा होतं, त्या जवळकरला जवळ त्या बाईनी घेतलं, जवळकर केला जवळ, बरं करू द्या. आता ही कसं आहे, अनैतिक संबंध म्हणजे हा असा प्रकार तुम्हाला सांगतो, ह्याचं एकदा व्यसन लागलं ना की ते सुटता सुटत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. मी बऱ्याच स्टोऱ्यामध्ये त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. 2013ला चालू झालेले जे संबंध आहेत हे 2024पर्यंत हाय असे कंटिन्यू चालू आहेत. लक्षात घ्या, किती वर्ष, 11 वर्ष, सोपं नाही. ह्या दरम्यानच्या काळामध्ये शेवाईचं मोहिनी वाघाचं काही विशेष होणार नव्हतं, कारण त्याला मुलगा होता, नवरा होता, प्रॉपर्टी होती, पैसा होता, सगळं काही होतं आणि ही शिंगरू पण होतं. शिंगराच्या बाबतीत बरंच वेगळं घडलं ह्या 11 वर्षात, 2013 ते 2024. त्याच्या बाबतीत काय घडलं, त्याचं जसं जसं वय वाढन तसं तसं त्यांनी फोकस ह्याच्याकडं केंद्रित केला, स्वतःच्या शिक्षणाकडं. सिव्हिल इंजिनियर झाला, स्वतःचा व्यवसाय चालू केला आणि त्याच्यानंतर त्याचं लग्न करून दिलं घरच्यांनी, घरच्यांची जबाबदारीचे लग्न केलं. तो म्हणजे जीवनाच्या विविध टप्प्यांच्या तो सामर्थ्यच होता, पण यांचे जे लफडं होतं हे कंटिन्यू चालू होतं. किती धोकादायक आहे बघा. नियतीला 11 वर्षानंतर जाग आली, पण चुकीच्या माणसाला उचललो असा विषय झाला थोडासा. आता तसं चुकीचं बी नाही म्हणता यायचं, जे हत्या झाली त्याच्यातून ह्यांचं पुढं काय झालं हे सुद्धा महत्त्वाचं आहेच ना. शेवट नीती नीती आहे. हे जसा इंजिनियर झाला, व्यवसाय चालू केला आणि 2016मध्ये, ह्या 2016मध्ये सतीश वाघ म्हणजे हे मोहिनी वाघ आहेत, यांचे जे मिस्टर आहेत, ह्या सतीश वाघांना काही का होईना संशय आला. आता कसं आहे, जुन्या माणसाचे म्हणे जिथं दूर निघतो तिथं जाळ असल्याशिवाय दूर निघत नाही, असा प्रकार असतो. त्याही कारण संशय आला. मग 2016मध्ये त्यांनी ते जे जवळकर कुटुंब आहे ना, म्हणले आम्हाला भाडं नको, आम्हाला दुसरा भाडे करून टाकायचा आहे, तुम्ही जाऊन द्या गाडी. त्यांना काढून टाकलं. मालकाचा कोण मालक नसतो जगात, जाऊ द्या म्हणलं. ती त्यांनी उचललं आपलं तिथून. पण हा जो जवळकर आहे, हा तिथून लांब नाही गेला. हा तो अजिबात तिथून लांब नाही, तिथून फक्त 200 मीटर अंतरावर त्यांनी दुसरी भाड्यानं खोली घेतली. यांचा काय संबंध नाही, तिथं राहायला जवळपासच. याला सुद्धा अनैतिक संबंध कारण होतात की लय लांब नको जायला, असं बी असू शकतं. आणि ते माणूस एका लहानाचा मोठा एखादा परिसरात आलं की सगळे लोक ओळखत असतात, तिथं त्याला करमत असतं, असा विषय असतो. झालं तेव्हापासून दुसपूस दुसपूस ह्यांच्या घरात चालू. पती पत्नीमध्ये जे सगळं झालं गेलं विसरून जाऊन पुढं जायला पाहिजे होतं, चालायला पाहिजे होतं, ते काय प्रकार झाला नाही. नंतर हे जे सतीश वाघ आहेत, हे संध्याकाळची थोडी ड्रिंक करायचे, बायकोला शिव्या देणे, हानमार करणे, असे सुद्धा नवरा बायकोचे प्रकार व्हायचे. पण ते आपले नॉमिनल स्वरूपात, त्याचं काय कुठलं व्यापक स्वरूप होत नव्हतं, काय नव्हतं. भांडणं काय मिटले आणि मिटतात, आणि नवरा बायको कसं असं सकाळी बांधले तर संध्याकाळी जाग्यावर येतात, असा विषय. एवढं सगळं चाललेलं असताना अचानक ही जी मोहिनी वाघ आहे त्यांची बायको, त्या बायकोला प्रचंड राग आणि तीव्र म्हणजे त्याचा असा राग अनावर झाला नवऱ्याला, म्हणजे नवऱ्याविषयी की हा नवरा आपल्या जगात ठेवायचाच नाही. त्याचं कारण तसं होतं, पैशाचे व्यवहार आहेत हे स्वतः नवरा सांभाळायचा, बायकोच्या हातात काही व्यवहार नाही, तिला काय पैसे लागतात, असा विषय. मग तिला वाटलं की ह्या सगळ्या प्रॉपर्टी ह्याची मालकीन मी बनावं, बॉस बनावं, ह्या प्रॉपर्टीचा आनंद घ्यावा. पण त्या बाईने एक डोक्यात घ्यायला पाहिजे होतं की सोन्यासारखा नवरा आहे, सोन्यासारखा मुलगा आहे आपला, त्याच्या भवितव्याची काळजी करायला पाहिजे होती. शिवाय राजकारणाशी संबंधित कुटुंब आहे, प्रतिष्ठा आहे समाजामध्ये, आदराने नाव घेतलं जातं, मग तुमचं वागणंही तसंच पाहिजे. पण ह्या मोहिनी वाघची अक्षरशः चुकी, बाकी कोणाची चुकी असं मला वाटत नाही. या बाईनी ते जो प्रियकर आहे त्या जवळकर, त्या अक्षय जवळकरला म्हणली याला खपवायचा आणि त्याच्यासाठी तू माणसं शोध. आता यांनी याच्या असे प्रोफेशनल गुंड नाही शोधले त्या जवळकरनी. सगळी पोरं चांगली आहेत, ज्यांनी सुपारी घेतली, सुपारी द्यायची ठरली, सुपारी ठरली 5 लाखाला 1.5 लाख रुपये मोहिनी वाघाने कॅश दिली, कॅश ती त्यांना 1.5 लाख इसार दिला. मग त्यांनी <coughs> शावरेले बीटची गाडी एक 7 सीटर ती घेतली, जुनी पाणी, ती लाख 1.5 लाखात मिळतात आता, तसली घेतली आणि दिवस उजाडला, यांना संपत ठरलं. आता त्याचे मित्र कोण कोण आहेत बघा आता. पवन शर्मा हा धुळ्याचा पोरगा आहे, नवनाथ बरसुळे हा वाघोलीचा आहे, त्यानंतर आतिश शर्मा, विकास शिंदे आणि स्वतः या ठिकाणी हा जो मुलगा आहे जवळकर, हा ह्या 5 आरोपींनी मॉर्निंग वॉकला जातो आणि तारीख होती 9 डिसेंबर. आत्ता झालेली घटना आहे, तुम्हाला पण माहिती आहे हा विषय. 9 डिसेंबरला त्यांना सकाळ गाडीत घेतला आत, म्हणजे उचललं डायरेक्ट अपहरण करून, CCTVमध्ये दिसतोय तो विषय.
त्यांना ज्या जागेवरून उचललं त्या जागेवरून लोणी काळभोर, पुणे सोलापूर हायवे निघायचे. लोणी काळभोर सकाळी 6, 6:30, 6:45ला काय कोण एवढे वर्दळ कमी असते, चरणारी फिरणारी, हायवे मात्र चालू असतो, हेवी ट्रक असतात, मरणाची थंडी त्याच्यामध्ये. आता 7 वाजता ते लोणी काळभोर उरुळी कांचन, उरुळी कांचनपासून राईट टर्न आडवा रस्ता जातो एक वाघापूर पुढं जेजुरीला निघतो. हा, त्या रस्त्याने निघाली, एक गाठ लागतो, एक 2-4 किलोमीटर गेले की, हां, त्या गाठापाशी गेले की शिंदवण्याचा घाट म्हणतात त्याला. त्या गाठापर्यंत जाऊस्तवर मी म्हणतो तो अंतर त्या गाडीला कमीत कमी 20-22 मिनटाचा असेल, 20 ते 22 मिनटं. त्या गाडीमध्ये ह्यांनी इतका, ही साधा मर्डर नाही, त्या 5 जणांनी मिळून हे जे सतीश वाघ आहेत यांना टोटल 72 वेळा बोकासले. इतकी भयानक घटना आहे बघा. 72 माणूस मेला तरी त्याला मारीत राहणे ही नवीन क्रेज आली आता. संतोष आपलं देशमुखांचं झालं ना की बाबा अतिशय क्रूर पद्धतीने मारणे, कशामुळे मारतात नाही, पण त्याच्यामुळे ते एन्काउंटर स्पेशालिस्ट जे 90च्या ह्याच्यात होते ते आत्ता खरं आपल्या देवाभावाने आणायला काय हरकत नाही. अजून वाट बघावं लागेल थोडेसे, पण आणते असं मला वाटतंय. ठोका तुम्ही महिन्याला दोन दाफाच दाफाच गुंड ठोका अख्ख्या महाराष्ट्रातले मिळून कमी होईल बघा. जे कोयता घेऊन फिरतात ना ते वडापावचा गाडा टाकतील, 2000 रुपये धंदा गल्ला करशील, 1000 रुपये भांडवल गेलं, 1000 रुपये आईच्या जवळ देशील, आई मी हजार हजार कमावले. थोडं तरुणांना जरा दिशा द्या चार पैसे कमवायची, असं माझं म्हणणं आहे. पण तुम्ही जर ते वकील करतो, ए वकील 6 महिन्यात नाही 2 महिन्यात बाहेर पाहिजे, काय जातो मी आत, ही बंद करा तुम्ही. हा, जोपर्यंत तुम्ही एन्काउंटर स्पेशलिस्ट टाकत नाहीत तोपर्यंत हे चालूच राहणार. जाऊन दे, आपल्याला काय करायचे. ह्या घटनेमध्ये 72, कारण PMमध्ये ते ऑलरेडी प्रकार सापडलेला आहे, 72 जाग्यावर बोक असलं, त्यांची क्रूर हत्या केली आणि त्या व्यक्तीला तिथं गाडीतच हत्या केली आणि फेकून दिलं. दुसऱ्या दिवशी कळल्यानंतर पोलिसांना ते त्या आमदाराच्या मामा म्हणलं तुम्हाला ते केस झाली हाय प्रोफाईल, सुट्टी नाही. मग पार वरून फोन पार, हा कुठूनही फोन यायला लागल्यात, मग पार मुंबई दिल्लीसुद्धा यायला बसल्या सांगता येत नाही. कारण कसं होतं म्हणजे कसं की बा गरिबाचं म्हणतात ना, म्हणजे मेलं तरी फरक पडत नाही, पण मोठ्याचं कुत्रं मेलं तरी त्याची बातमी होती, असा विषय असतो. ही वस्तुस्थिती आहे. पोलीस यंत्रणा अशी कचून कामाला लागली, करेक्टच कार्यक्रम केला पोलिसांनी. पोलीस यंत्रणा तेवढी पावर आहे, ध्यानात ठेवा. पोलिसांनी अतिशय चोख कामगिरी बजावली, इतका त्या टीम बनवल्या, त्या टीमचा रिझल्ट आला. त्याच्यानंतर हे आरोपी उचलले, CDR BDR अमकं तमकं. पहिल्यांदा हा जवळकर उचलला, जवळकरने सगळ्यांची नाव उचलली. एक तर आरोपी तिकडं धाराशिवमध्ये जाऊन अटक केला ह्याच्यातला, सगळे आत आल्यात. काल 3 वाजता बाई उचलली का स्टेटमेंटवरून, कारण मुख्य आरोपी तीच आहे, लक्षात घ्या. मग अशा प्रकारे स्वतःच्या हाताने स्वतःचं कुंकू पुसणारे ह्या महिलेचा आपण तीव्र शब्दात तीव्र निषेध केला पाहिजे. अजून एक तुम्हाला सांगतो भविष्यात काय होणार आहे. आता ह्या जणांना तर ही चार आता ह्याच्यात किती विवाहित आहेत काय आहेत भानगड नाही, पूर्ण लाईफ खराब आहे तुम्हाला सांगतो यांचं. कारण त्यांनी एका नुसता नागाच्या बिळात हात नाही घातला, तर तो ब्लॅक मांबा ना, ब्लॅक मांबाच्या बिळात हात घातला. ब्लॅक मांबा जगातला असा सर्प आहे की त्याच्या उपचार होत नाहीत. का उपचार होणार पाहिजे, दोन चार पावलं पण माणूस चलत नाही, लगेच खलास. तसं ही भाजपचा आमदाराच्या मामाचा कार्यक्रम राबवला ना, यांचा कार्यक्रम कोर्टात त्यांना फाशी व्हायला बसली सांगता येत नाही बुवा, असं असतं. तुम्हाला खरं सांगतो, त्यामुळे हे सुटू शकत नाही. शेणला म्हणजे आयुष्यात जगताना कमीत कमी मिळले असते लाख लाख रुपये. अहो लाख लाख तुम्ही एखाद्या जिथं म्हशी बाजरा जर राहिला असताना तरी ते लाख रुपये तुम्हाला ही दिला असता, पण खऱ्याची बाखर नको आहे लोकांना. ह्यातला ही जी मुलं आहेत त्यातला कुठलाही मुलगा गुन्हेगार नाही, ह्याच्या कुठलीही हिस्ट्री नाही त्यांची, हे फ्रेश माणसं आहेत. पण लाख रुपये आयुष करायला चंगळवाद कशी पोरं बळी पडली काय माहिती. पण यांनी सगळ्यांनी मिळून जे केलं ना, आता पॅक गुतल्यात, आता यांचा करेक्ट कार्यक्रम, त्यांचा आता भावपूर्ण श्रद्धांजली असा कार्यक्रम होईल बुवा, या काय झालं इकडे की. आणि अशा प्रकारे ही स्टोरी तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. नियतीला 11 वर्षानंतर का ना पण जाग आली यांना. आता बाईला काही फ्रीजमध्ये सफरचंद मिळणार आहेत का? स्वतःचा कुंकू पोचला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जो मुलगा आहे तो आता मोठा तरुण आहे, ते त्याला आधार देण्याची गरज आहे. समाजाने सुद्धा त्याला कुठल्याही प्रकारचं हिनवायचं नाही, काय नाही, कारण त्याचं दुःख डबल आहे. आई आतमध्ये गेली आणि बाप आपल्यातून निघून गेला आहे. त्या मुलाला कुठलाही कमीपणा वाटेल, त्याला सामावून समाजाने घेण्याची गरज आहे असं मला वाटतं. आता तुम्हाला ही स्टोरी तर मी एंड करतोच, पण तुम्हाला लय महत्त्वाचा विषय सांगायचा तो पटकून सांगतो. आणि तेवढं सांगितला तुम्ही पटकून जाऊन बघून घ्या, कारण काय जे विषय तो रात्री डिलीट होणार आहे, डिलीट व्हायच्या आधी बघून घ्या. एक चॅनल आहे अमोल कोळेकर पाटील, त्यातला आत्ता एक 2-3 तासापूर्वी असा व्हिडिओ टाकला की 2-3 लाखाच्या पुढे गेला आहे. इतकं भयानक व्हिडिओ आहे की कुठला तरी एका व्यक्तीचा व्हिडिओ येतो आणि मी तो पाहिलं, मी थोडा शॉक झालो ते असलं ऐकून. म्हणजे असलं काय सोशल मीडिया जास्त वेळ राहत नाही. म्हणलं तुम्हाला सांगा, तुम्हाला राजकारणाची एक तर लय आवड आहे, पण तुम्हाला बऱ्याच गोष्टीची तिथं उत्तरं काय माणूस म्हणतो हे फक्त ऐकत फार फार माझा ह्याच्याशी काही संबंध नाही तुम्हाला सांगतो, पण जे मी बघितलं तुमच्यापर्यंत पोहोचवणं काम होतं की आपले गोपीनाथ मुंडे यांची हत्या कशी झाली, कुणी केली हे सुद्धा त्यात सांगितले. फार भयानक भयानक त्यांनी असे मग त्याच्यात आणि ते त्यात काही पुराव्याचं ते हे करतोय, बराच विषय गहन आहे तो. म्हणजे त्यात डोनाल्ड ट्रम्पचा सुद्धा उल्लेख आहे. असलं ते माझ्यातलं ते बघितलं मी शॉकच झालो. ही आणि तो त्यात मागणी काय करतो आता तुम्ही वाल्मिक कराड, वाल्मिक कराड नाव नाही ऐकतंय 15 दिवस झाला, अजून तर काही कारवाई झालेली नाही कुठं. पण वाल्मिक कराडला तो माणूस त्याच्यात आव्हान करतोय किंवा विनंती करतोय की वाल्मिक अण्णा कराड तुम्ही तुरुंगात जा, तुम्ही स्वतःला पोलिसांच्या हवाली करा तर तुम्ही जिवंत राहताल किंवा सुरक्षित राहताल, असं तो माणूस म्हणतोय. आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, त्याच्यात बरेच गौप्यस्फोट केलेले आहेत.
आणि ती तुम्ही बघा, नाही तर ती रात्रीचं बंद होणार आहे. मग तुम्हाला उद्या सांगितलं असतं, मग तुम्ही म्हणलं असतं "आहे ना, आम्हाला ते कळलंच नाही." पाटकून जाऊन बघा. आणि अमोल कोळेकर पाटील हा जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर तो 2-3 तासात 2-4 लाखाच्या पुढे गेल्यात. ह्यो त्याचा म्हणजे असा व्हायरल झाला आहे आणि हा जास्त वेळ राहणार नाही. तुम्ही ती पटकून माझं चॅनल बंद करा आणि तिकडे जाऊन ते बघा बा नेमका काय विषय काय, आपला त्याच्याशी काय संबंध नाही. मी तुम्हाला काय सांगितलं नाही, तुम्ही काय ऐकलं नाही, तर तुम्हाला वाटायचं मीच काय सांगितलं. सांगितलं का नाही? रामकृष्ण हरी माऊली.